नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. शिक्षक दिन. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून उत्साहाने साजरा करीत आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आहे. ते एक महान विद्वान, शिक्षणतज्ज्ञ आणि आदर्श शिक्षक होते. शिक्षक दिन हा राष्ट्राचे भविष्य घडविणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आहे. आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान फार मोलाचे आहे. शिक्षक आपले खरे मित्र व मार्गदर्शक असतात. ते आपल्यावर चांगले संस्कार करतात. ते आपल्याला चांगले व वाईट यातील फरक समजावून सांगतात. ते आपल्या जीवनाला योग्य दिशा देतात. शिक्षक हेच आपल्या भावी पिढीचे शिल्पकार आहेत. त्यांचे कार्य अनमोल आहे. आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. शिक्षणाच्या ज्योतीतून अज्ञानाचा अंधार दूर करत, शिक्षणाच्या ज्योतीतून अज्ञानाचा अंधार दूर करत नवभारताची सुशिक्षित पिढी घडवणाऱ्या, नवभारताची सुशिक्षित पिढी घडविणाऱ्या माझ्या सर्व शिक्षकांना शत शत प्रणाम, शत शत प्रणाम. धन्यवाद.